नमस्कार शेतकरी बांधवांवर राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर पाच हजार सरकारने घेतला आहे आणि मित्रांनो हे निर्णय घेतल्यापासून राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे पाच हजार रुपये अनुदान बँक खात्यावरती कधी जमा होणार तर मित्रांनो तुमची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि हे अनुदान आजपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे तेव्हा मित्रांनो पहिल्या टप्प्यातील किती शेतकरी पात्र ठरणार आहेत आणि दुसऱ्या टप्प्यातील किती शेतकरी पात्र ठरणार आहेत आणि हा दुसरा टप्पा कधी वाटप केला जाणार आहे या संदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे तेव्हा मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो सन दोन हजार तेवीस च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित विशेष अनुदान वितरणाचा शुभारंभ आज मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला आहे आणि हे अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहे आणि मित्रांनो पहिल्या टप्प्यातील एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यामध्ये तेवीसशे आठ अठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आले आहेत तसेच मित्रांनो राज्यातील एकूण सुमारे शहाण्णव लाख खातेदारांना या योजनेतून लाभासाठी पात्र असून आधार संलग्न माहिती व अन्य प्रक्रिया पूर्ण होतील तसेच टप्प्याने उर्वरित शेतकरी बांधवांना देखील याचा लाभ वितरित केला जाईल तर अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि मित्रांनो उर्वरित शेतकऱ्यांना देखील हे पैसे लवकरच जमा होतील तर मित्रांनो तुमच्यापैकी कोणाची ई सी बाकी असेल तर तुमच्या जवळच्या कृषी सहाय्यकाकडे जाऊन तात्काळ त्यांच्या लॉग इन मधून आपली ई केवायसी करून घ्या तरच तुमच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे मित्रांनो हीच होती छोटीशी परंतु महत्वपूर्ण अशी अपडेट मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहिती सह धन्यवाद